तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा शिंदे यांच्या सोहळ्याच्या उपस्थित देशाचे नेते कुमार

I got it. तो लो लो आपला आपला वर्ष ही आपल्या मनात चीड होती सर्वसामान्य असेल शेतकरी असेल माता भगिनी असतील दुग्ध व्यवसाय हो असतील किंवा तरुण बेरोजगार असेल यांच्या मनात चीड गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सात मेला आपण या भागात फिरत असताना अनेकांनी वेगवेगळ्या अफवा दिशा त्या ठिकाणी पसरण्याची भूमिका त्या निवडणुकीच्या दरम्यान केलेली होती परंतु आम्ही आपल्याला आश्वस्त केलं होत ज्या केला माझ्या वडिलांनी शेवटच्या जनता हात माझं सर्वस्व म्हणून काम केलं पाठिंब्याच्या जोरावर आम्ही त्या ठिकाणी तुमच्या विजयामध्ये खालीचा वाटा उचलो मात्र मताधिक्याच्या पेट्यातून फुटक होत काही आमच्या पंढरपूर मंगळ मतदारसंघाने पंचेचाळीस हजार पाचशे आणि त्या Thank you. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाबतीतली भूमिका असेल मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला प्रश्न असेल बाबतीचा त्या ठिकाणचा प्रश्न असेल तरुणांना बेरोजगारीचा त्या ठिकाणी विषय असेल हा विषय मांडण्यासाठी काही नक्कीच आपण फोटपिटकीनं लोक त्या सतरा गावांना त्या ठिकाणी शिंदे साहेब असतील आदरणीय पवार साहेब असतील आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास विकास आघाडीला महाराष्ट्र राज्यातल्या तमाम मायबाप जनतेने त्या ठिकाणी मोठं मताधी केली

लोकसभेच्या माध्यमातून आपल्या भूमिका मांडण्यासाठी ताई आपल्या पार्टीशी खंबीरपणे आहे आणि मी जास्त शहरातील सर्व सन्माननीय नगरसेवक असतील आधी माझे पदाधिकारी असतील बावीस गावातल्या सर्व त्या ठिकाणी सहकारी असतील मोहळा जोडलेल्या माझ्या त्या ठिकाणी सतरा गावाचे प्रमुख वडीलधारी पदाधिकारी असतील पुनश एकदा मी सर्वांचं मनापासून अंतकरणापासून मी आभार व्यक्त करतो आपण जे परिश्रम